ही मालिका सध्या अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. मात्र असे असतानाच मालिकेतील एक पात्र बदललेलं आहे. या पात्राचं बदललेलं रूप पाहून प्रेक्षकसुद्धा संताप व्यक्त करताना दिसत आहेत. मालिकेत सध्या पार्थ आणि काव्या यांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झालेली पाहायला मिळत आहे. पण मालिकेत मानिनी हे पात्र व्हिलन ठरत आहे. नुकताच झालेल्या भागात काव्याने पार्थसाठी खूप प्रेमाने फ्रूट सॅलड बनवलं होतं. काव्याने फ्रूट सॅलड बनवलेलं असतं आणि हे जेव्हा मानिनीला समजतं तेव्हा ती म्हणते की पार्थला तुझ्या खोट्या प्रेमात झुलवून ठेवू नको, असं म्हणत ती काव्याला पार्थपासून लांब राहायला सांगते आणि फ्रूट सॅलडचा बाऊल मानिनी स्वतः पार्थला देताना तो खाली पाडते. मानिनी तो बाऊल मुद्दामून खाली पाडते. मालिकेमध्ये हे पात्राचं बदललेलं रूप पाहून प्रेक्षकांना खूपच संताप आला आहे. मानिनी इतक्या हलक्या कानाची आहे का? खरंच असं वाटलं होतं की सासू असावी तर अशी, ती पण त्याच मुशीतली. ही पण हट्ट करते की सुनेला आपल्या तालावर नाचवण्याचा. ती स्वतःच्या हट्टासाठी अन्नाचा अपमान करते. ही मानिनी आता जास्तच ओव्हर करायला लागली आहे. हकला तिला या मालिकेतून. ही मालिकेचा तमाशा झालाय. या मालिकेचं लेखन म्हणजेच अक्षरशः कचरा. सगळ्या मालिका एकसारख्या झाल्या आहेत. तेच तेच घिसापिटा कथानक, घरगुती हिंसाचार, परपुरुषांशी संबंध, त्याच त्याच गोष्टी. असं करा, बंद करा हे सगळं आणि थांबवा हा अत्याचार, अशा कमेंट प्रेक्षकांनी मालिकेवर केल्या आहेत. तर मंडळी, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.